बघा असा बटाटा किसलेला कसा वरती आलाय बघा. इथे बघा आपल्या साबुदाण्याच्या पापड्या कशा झालेल्या आहेत. सुंदर असा बटाटा दिसायला लागलाय बघा आणि एकदम कुरकुरीत छान आलेले आहे. आणि बघा कशा झाल्या आहेत ते मला सांगा, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर Varsha's Kitchen and Vlogsला subscribe करा. आणि हे बघा, हे एवढी पापडी आहे तर एवढी फुलते बघा ती. बघा डबल फुगते पापडी. नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याच्या पापड्या करणार आहोत. तर इथे मी बघा एक बाऊल भरून साबुदाणा घेतला आहे. तो रात्री भिजत ठेवला होता आणि आत्ता सकाळी काढलेला आहे. इथे याच्यामध्ये मी 3 बटाटे कच्चे, त्याच्यावरचे साल्ट काढून मी 3 बटाटे इथं ठेवलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत बटाटे किसून. तर आपण आता बटाटे किसून घेणार आहोत. इथे मी 3 बटाटे स्वच्छ पाण्याने 3 वेळाला धुवून घेतलेले आहे बघा. त्या बटाट्याचा सगळा स्टार्च काढलेला आहे. हे बघा इतके स्वच्छ धुतलेले आहे. 3 ते 4 पाण्याने धुतले आपण. ह्याचं सगळं पांढरं पांढरं पाणी असतं ते बटाट्याचं स्टार्च सगळं काढून घेतलेलं आहे. आणि आपण इथे एक बाउल घेतलेला आहे साबुदाणा, त्याच मापाने आपण 3 बाउल पाणी टाकणार आहोत. हा एक बाउल बघा, हा 2 बाउल, हे 3 बाउल झालेले बघा. आता आपण हे पाणी उकळणार आहे, उकळून घेणार आहोत. बघा छोटं पातेलं होतं, मी मोठं पातेलं घेतलेलं आहे, कारण त्या छोट्या पातेल्यामध्ये पूर्ण वरती आलं असतं सगळं साबुदाण्याचं, त्यामुळं मी हे पातेलं बदललेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत. इथे बघा आपण जिरं टाकणार आहोत आणि पाणी थोडंसं उकळायचं आहे अजून. थोडंसं उकळल्यानंतर आपण टाकणार आहोत साबुदाणा आणि मीठ. इथे बघा आपलं पाणी गरम झालेलं आहे आणि आपण आता साबुदाणा टाकणार आहोत. आता हलवत राहायचं आपण थोडंसं. आणि आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं मीठ, कारण वाळल्यानंतर खारट होतात त्या पापड्या.
आता हलवत राहायचं आपण थोडं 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 थोडं. आता आपण हे जरा उकळी आल्यानंतर चांगली मग बटाट्याचा किस टाकणार आहोत. इथे बघा अजून आपल्याला उकळायचं आहे आणि थोडंसं अर्धा तास आपण शिजून देणार आहोत. आता यामध्ये आपण कलर कुठलाही टाकू शकतो. तुम्हाला जर आवडेल तर तुम्ही कुठलाही कलर टाकून पापड्या घालू शकता. इथे बघा आपला साबुदाणा छान उकळून झालेला आहे आणि शिजला पण आहे. हे बघा आता आपण ह्याच्यामध्ये बटाटा टाकणार आहोत, बटाट्याचा किस. आता हे 5 मिनटं फक्त आपण बटाट्याचा किस ना थोडासा शिजून घेणार आहोत. आणि आता आपण हे थोडंसं अजून 5-7 मिनटं शिजून घेणार आहोत. आणि थोडंसं थंड झालं ना, हे कोमट झालं का मग पापड्या घालायच्या, तोपर्यंत हे घट्ट होतं. मग इथे बघा आपलं हे शिजून झालंय छान. आता आपण पापड घालणार आहोत. तर आता हे पळीने आपण ह्या कागदावर घरातच सुकवणार आहोत. छोटे छोटे पापड घालणार आहोत बघा आपण. तुम्हाला मोठे पाहिजे तर मोठे पण घालू शकता, लहान पण घालू शकता. पण तळायला प्रॉब्लेम येतो म्हणून मी छोटेच घालते. बघा असे केलेत आणि एक दिवस घरातच सुकवायचे आणि दुसऱ्या दिवशी आपण काढून परातीत ताटात असं वाळत घालायचे, उलटे करायचे संध्याकाळी 7 वाजता. घरातच सुकतात, कारण जागेचा प्रॉब्लेम येतो ना आता फ्लॅटमध्ये वगैरे जागा नसते, त्यामुळे आपण आता घरात फॅन खाली सुद्धा सुकतात हे. आणि संध्याकाळी 7 वाजता 8 वाजता हे उलटे करायचे. इथे बघा आपल्या पापड्या अशा टाकून घेतलेल्या आहे घरामध्ये. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही जिरं घालू शकता किंवा नाही पण घालू शकता. जिरं घातल्यामुळे जरा पिवळा कलर येतो. जिरे टाकल्यानंतर पापड तळल्यानंतर छान वाटतं बघा. बघा आपल्या साबुदाण्याच्या पापड्या तयार झालेल्या आहे आणि बघा कशा झालेल्या आहेत. बटाटा आणि जिरे टाकल्यामुळे थोडा पिवळा कलर आलेला आहे. तर आपण हे तळून बघणार आहोत. इथे मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि आपण हे पापडे तळून बघणार आहोत.
बघा असा बटाटा किसलेला कसा वरती आलाय बघा. इथे बघा ह्या साईजची पापडी होती, ते तळून एवढी झालेली आहे, साधारणतः डब्बल फुगलेली आहे बघा. आणि ह्याला बटाटा पण किसलेला छान आलेला आहे वरती. आणि बघा तुम्हाला आवडल्या तर लाईक करा, कमेंट करा आणि नक्की सांगा मला कशा झाल्या आहेत ते. आणि Varsha's Kitchen and Vlogsला सबस्क्राईब करा. धन्यवाद.